नमस्कार, मी Swati Lokhande, राहणार Chhtrapatisambhajinagar. सर्वप्रथम माझ्या आदरणीय शिक्षकांना, उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींना माझा नम्र नमस्कार. आज मला सामाजिक समरसता, सर्वांगीण विकासाची संजीवनी या विषयावर आपल्यासमोर माझे विचार मांडायचे आहेत आणि मी मनापासून खूप आनंदित आहे की मला हा विषय निवडायची संधी मिळाली. मित्रांनो, सामाजिक समरसता म्हणजे नेमकं काय? समरसता म्हणजे समानता, ऐक्य, स्नेहभाव आणि समजूतदारपणा. विविध जाती, धर्म, भाषा, पंथ आणि विचारसरणी असलेल्या लोकांमध्ये जेव्हा कोणताही भेदभाव न ठेवता आपुलकीने वागवलं जातं, तेव्हा ती समरसता असते. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. इथे प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळी संस्कृती, वेगळी भाषा, वेगळी परंपरा आहे. अशा विविधतेतून जर आपल्याला एकते एकतेचा धागा जपायचा असेल तर त्यासाठी सामाजिक समरसता आवश्यक आहे. आजच्या घडीला समाजात अनेक प्रकारचे भेद दिसतात. जातीवरून, धर्मावरून, लिंगावरून, आर्थिक परिस्थितीवरून. या भेदभावामुळे समाजात विषमता निर्माण होते. ही विषमता जर वाढली तर समाज दुबळा होतो, तुटतो. पण जेव्हा सर्व लोक एकत्र समानतेने एकमेकांना मान देत राहतात, तेव्हा तो समाज सशक्त बनतो. यालाच आपण म्हणतो सामाजिक समरसता. हीच सर्वांगीण विकासाची विक संजीवनी आहे. आता या समरेस समरसतेतून काय घडतं? मुद्दा पहिला, शैक्षणिक प्रगती. जेव्हा सर्वांना शिक्षणाची समान संधी मिळते तेव्हा प्रत्येक व्यक्तीचे जीवन उन्नत होत असते. मुद्दा दुसरा, आर्थिक विकास.
भेदभाव न करता सर्व घटकांना रोजगाराच्या संधी दिल्या तर उत्पादन आणि उपभोग दोन्ही वाढतात. मुद्दा तिसरा, सांस्कृतिक ऐक्य. विविध समाज एकत्र येऊन आपापल्या परंपरांचा आपापल्या पर परंपरांना सन्मान देतात, तेव्हा तिथे संस्कृती समृद्ध होते. मुद्दा चौथा, राष्ट्रीय ऐक्य. देशाला खऱ्या अर्थाने पुढे नेणारी शक्ती म्हणजेच राष्ट्रीय ऐक्य. आपण इतिहासाकडे पाहिलं तर अनेक थोर नेत्यांनी सामाजिक समरसतेचा आग्रह धरलेला आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेसाठी संविधानात तरतुदी केलेल्या आहेत. स्वामी विवेकानंदांनी तरुणांना एकतेचा संदेश दिलेला आहे. आपण जर त्यांच्या विचारांचा अंगीकार केला तरच आपला समाज खऱ्या अर्थाने विकसित समाज म्हणू शकेल. आजच्या तरुण पिढीची जबाबदारी हीच एक आहे की त्यांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एकमेकांना ओळखावं. समरसता निर्माण करण्यासाठी आपण काय करू शकतो? आपल्या मित्रांमध्ये कधीही जात धर्म यावरून भेद करू नका. सर्वांना समान वागणूक द्या. प्रत्येकाचं मत ऐकून घ्या. गरजू विद्यार्थ्यांना मदत करा. हीच खरी समाजसेवा आहे. सामाजिक एकोपा वाढवणाऱ्या उपक्रमात भाग घ्या. शेवटी एकच सांगावंसे वाटते, जर समाजात समरसता असेल तरच प्रत्येक व्यक्तीची प्रगती होईल आणि जेव्हा प्रत्येकाची प्रगती होईल तेव्हाच आपला देश खऱ्या अर्थाने विकसित होईल. समरसता हाच विकासाचा मार्ग आहे. समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांवर आधारलेला समाजच दीर्घकाळ टिकून राहू शकतो. याच सकारात्मक विचाराबरोबर मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे.
तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.